नमस्कार महिला भगिनींनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल झालेल्या म्हणजेच 13 फेब्रुवारी रोजी झालेल्या महिला व बालविकास भरतीमध्ये जेवढे काही तुम्हाला प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आज आपण पाहणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा विचारण्यात आला होता, अन्न भेसळ कायदा कधीचा आहे? तर पहा, अन्न भेसळ हा कायदा पहा 1954 या वर्षीचा अन्न भेसळ हा कायदा आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक दुसरा आहे पहा, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना कधी सुरू झाली? तर पहा, महाराष्ट्रातील 15 जिल्ह्यातील 5142 खेड्यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना ही पहा 2021मध्ये सुरू झालेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, रोजगार हमी योजनेचे उद्दिष्ट काय आहे? तर पहा, रोजगार हमी योजनेचे मुख्य उद्दिष्ट हे ग्रामीण भागातील बेरोजगारांना रोजगार देऊन त्यांचे दारिद्र्य कमी करणे हे आहे उद्दिष्ट. तर ग्रामीण भागात किमान 100 दिवस रोजगार उपलब्ध करणे हा त्यांचा उद्दिष्ट आहे. प्रश्न क्रमांक चौथा, वाईन उत्पादनात महाराष्ट्रातील कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? तर नाशिक. तर नाशिक हा जिल्हा पहा वाईन उत्पादनामध्ये प्रसिद्ध जिल्हा आहे. पुढील प्रश्न आहे पहा, हापूस आंब्यासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? तर रत्नागिरी. तर महाराष्ट्रातील रत्नागिरी हा जिल्हा हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न आहे, बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना कोणी केली? तर पहा, बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे आणि केव्हा केलेली आहे तर ती 20 जुलै सन 1924मध्ये मुंबई या ठिकाणी केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, आर्थिक आणीबाणीशी संबंधित कोणते कलम आहे? तर कलम 360 हे पहा आर्थिक आणीबाणीशी संबंधित असलेले कलम आहे. पुढील प्रश्न आहे, संपत्तीचा हक्क हा कोणत्या कलमाशी संबंधित आहे? तर संपत्तीचा हक्क हा पहा कलम 31 या कलमाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा, धर्मनिरपेक्ष हा शब्द राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये कधी टाकण्यात आला? तर पहा, धर्मनिरपेक्ष हा जो शब्द आहे तर तो शब्द राज्यघटनेच्या सन 1976मध्ये राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये टाकलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे पहा, गोदावरी नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते? तर पहा, गोदावरी ही जास्त जिल्ह्यातून वाहते. जे परीक्षेमध्ये उत्तर होतं ते तुम्ही क्लिक करायचं आहे. नाशिक, अहिल्यानगर, बीड, जालना, परभणी, नांदेड, गडचिरोली या जिल्ह्यामधून गोदावरी नदी वाहते. पुढचा प्रश्न आहे पहा, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? तर डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना पहा महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी केलेली आहे आणि केव्हा केलेली आहे तर ती 1906 या वर्षी केलेली आहे. पुढचा आहे पुढचा पहा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर तुम्हाला माहीतच आहे की सत्यशोधक समाजाची स्थापना ही महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेली आहे आणि केव्हा केलेली आहे तर ती 1873मध्ये केलेली आहे. नेक्स्ट आहे पहा, राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कलमानुसार लावली जाते? तर कलम 152 या कलमानुसार राष्ट्रीय आणीबाणी लावली जाऊ शकते. पुढचा प्रश्न आहे, सन 1857च्या उठावाच्या वेळी सातारा येथे कोणाच्या नेतृत्वाखाली उठाव झाला? तर सन 1857च्या उठावाच्या वेळी पहा सातारा येथे रंगो बापूजी गुप्ते यांच्या नेतृत्वाखाली उठाव झालेला होता.